ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. समाजामधील रंजल्या गांजल्या घटकांसाठी अखंडपणे कार्यरत राहून त्यांना जगण्याचं बळ आणि दिशा दिली असे महाराष्ट्रामधील एक सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, जातीविरोधी समाज सुधारक आणि लेखक म्हणजे सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांना अकरा एप्रिल रोजी त्यांच्या जयंतीनिमित्त शहरामध्ये आणि तालुक्यात ठिकठिकाणी अभिवादन करण्यात आलंय. राहुरी शहरामधील स्टेशन रोड येथील महात्मा फुले चौकामध्ये जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जयंतीनिमित्त माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. यावेळी माजी मंत्री तनपुरे म्हणालेत की तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या कालखंडामध्ये मी राज्यमंत्री असताना या महान कार्यासाठी निधी मंजूर करू शकलो याचं समाधान वाटतं. तत्कालीन राज्यमंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते आपण भूमिपूजन केलं होतं. या सुशोभीकरणामुळे शहराच्या सौंदर्यामध्ये तर भर पडलीच, पण महात्मा फुलेंच्या कार्याचा आदर्श पुढच्या पिढीसाठी उभा करता आला हे अधिक महत्त्वाचं. आपलं संपूर्ण आयुष्य त्यांनी समाजामधील रंजल्या गांजल्या घटकांसाठी अखंडपणे कार्यरत राहून त्यांना जगण्याचं बळ आणि दिशा दिली असे तनपुरे यांनी आपल्या मनोगतात म्हटलंय. सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यासाठी युवा नेते अक्षय कर्डिले, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, दशरथ पोपळघट, अक्षय तनपुरे, सचिन मेहत्रे, देवेंद्र लांबे, गणेश धाडगे तसेच दिलीप चौधरी, शुभम धाडगे, दीपक गुलदगड, संदीप राऊत तसेच बाळासाहेब गिरमे, सचिन राऊत, राहुल तनपुरे, शहाजी ठाकूर, सुनील गुलदगड, शुभम धाडगे, सतीश चोथे आदी मान्यवर उपस्थित होते. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.